सानपाडा इथे सिडको आणि Navi Mumbai महानगरपालिका यांची प्रकल्पग्रस्त गरजेपोटी बांधलेल्या घरांवर केल्या जात असलेल्या तोडक कारवाई विरोधात समस्त सानपाडा ग्रामस्थ भूमिपुत्रांच्या वतीने एक दिवसीय लक्षणीय उपोषण छेडण्यात आलं होतं. Maharashtra शासनाच्या तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत गरजेपोटी बांधलेल्या बांधकामांवर सुरू असलेली कारवाई थांबवण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने या लक्षणीय उपोषणाच्या माध्यमातून राज्य सरकारकडे करण्यात आली आहे. या उपोषणास आपला पाठिंबा दर्शवत माजी आमदार Sandeep Naik हे स्वतः या उपोषणात सहभागी झाले. यावेळी त्यांनी महापालिका आणि सिडकोच्या माध्यमातून सुरू असलेली तोडक कारवाई ही अन्यायकारक असल्याचं सांगत तीव्र शब्दात निषेध नोंदवलाय.
गावामध्ये झालेली अन्यायकारक कारवाई आणि त्यावर त्याच्या विरोधात एक दिवसीय लक्षणीय एक आंदोलन उभं केलंय.
आणि साहेब, तर आपण खूप वेळा याविषयी बोललेला असेल, यासाठी कायमस्वरूपी उपाय निघाला पाहिजे. आता म्हणजे मला तर वाटतं की मी लहान होतो तेव्हापासून मी सिडकोचे जी आर पाहतो की दोनशे मीटरची घर झाली, शासनाचे जी आर पाहतो दोनशे मीटरची आठशे मीटरची, पाचशे मीटरची.
या आंदोलनाला मी पाठिंबा जाहीर करतो आणि मी सानपाडा सर्व ग्रामस्थांचं आभार देखील मानतो की ही सर्व पक्षविरहित सगळेजण ह्या अन्यायकारक कारवाईच्या विरोधामध्ये एकत्र आलेले आहेत.
म्हातारे झाले गेले बिचारे, ते लाकडाने पसारा अजून घरात खरं आहे. ते जी आर खरे होते का खोटे होते इथनं सुरू होते.
इलेक्शनच्या तोंडावर निघालेले जी आर आणि त्या कालखंडात राजकर्त्यांनी लावलेले होल्डिंग्स आणि त्यानंतर इलेक्शन झाल्यानंतर संपूर्ण Maharashtra मध्ये अशा प्रकारची
ते जी आर जरी काय त्रुटी होते, त्या प्रकल्पग्रस्तांनी त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. काय काय झालं का?
आता माजी आमदार संदीपजी नाईक आपण ऐकलं, त्यांनी उल्लेख केला की आम्ही पहिल्यांदा एम I D सीला जमिनी दिल्या आणि सिडकोला दिल्या आणि आता तुम्ही भूमिहीन झाले.
कारवाई कुठे होत नाही, परंतु जाणीवपूर्वक चोवीस तासाचा देखील कालावधी या ग्रामस्थांना न देता त्यांच्या घरांवर कारवाई केल्या जातात, त्यांच्या बांधकामावर कारवाई केल्या जातात. एखाद्या धोरणामध्ये स्पष्टता नाही, जी आर मध्ये स्पष्टता नाही आणि असं असताना जर अशा प्रकारच्या कारवाया होत असतील तर ते ग्रामस्थांकरता अन्यायकारक आहे.
शेवटचं वाक्य बाकी होतं की एम I D चे मालक आम्ही नाही बनलो. तर मुद्दा असा आहे की जर आम्ही शासनाला आमच्या सरकारकडे दिल्या, आमचे व्यावसायिक उद्योग संपवले, शेती, मासेमारी, मिठाई, तर ज्या कायद्याने म्हणजे शहरासाठी किंवा एम I D साठी आपण जमिनी देतो, अशाच प्रकारचा एक कायदा गावाच्या रक्षणासाठी आपल्या भारतीय संविधानात आर्टिकल चाळीस नुसार गावाचं नियोजन केंद्राने आणि राज्याने केलं पाहिजे आणि ग्रामपंचायतीनुसार गावठाण कायद्याने गावाचं संरक्षण नियोजन करता येईल.
खूप मोठा त्याग या नवी मुंबईतल्या नागरिकांनी या शहराच्या निर्मितीकरता केला. एम I D C मध्ये प्रकल्पग्रस्त बाधित, सिडकोमध्ये प्रकल्पग्रस्त बाधित आणि आजपर्यंत खूप मोठ्या प्रकारे रेव्हेन्यू या शहराच्या माध्यमातून शासनाला मिळत असतो, परंतु जेव्हा ग्रामस्थांच्या संरक्षणाची किंवा हिताची, त्यांच्या त्यांच्या जगण्याची गोष्ट येते तेव्हा मात्र अन्याय हा ग्रामस्थांवर आवर्जून जाणीवपूर्वक केला जातो, त्याचा मी निषेध करतो. आज हे आंदोलन फक्त सानपाडा पुरता मर्यादित न ठेवता दिघ्यापासून बेलापूरमधील सर्व गावं आज एकत्र येऊन या होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सगळेजण उभे राहतील आणि एक खूप मोठं लोकशाहीच्या मार्गानं एक व्यापक आंदोलन या या अन्यायकारक कारवाईच्या विरोधात हे उभं केलं जाईल आणि त्यामध्ये पूर्णपणे सहभाग आणि पाठिंबा माझा वैयक्तिक त्या आंदोलनाला असणार.
ज्यावेळी Navi Mumbai महापालिका झाली त्याच्या अगोदर जर समांतर झालं असतं तर गावाच्या आतमध्ये सिडकोला किंवा कुणाला त्याचा प्रश्नच नव्हता, परंतु हे त्यावेळी झालं नाही. पनवेलमध्ये पण असंच झालं. मुंबईमधले मुंबईची दोनशे गावठाणं सुद्धा तेव्हा वैधी बाकी होती. परंतु मुंबईच्या प्रश्नासंदर्भात आपल्याला कल्पना आहे की Maharashtra च्या विधानसभेने जी बांधकाम आहे ती वेगळ्या पद्धतीची आहे.
मला जेव्हा माहिती पडलं की चोवीस तासाचा कालावधी देऊन ही अन्यायकारक कारवाई केली जाते, त्यावेळेस मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तशाच प्रकारे वनमंत्र्यांना देखील मी पत्र दिलेलं आहे, परंतु जो आलेला जी आर याची अंमलबजावणी आपण करा.
उदाहरणार्थ रायगड किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला, तुम्ही त्यांना जर एम आर टी पी नियम लावले तर तिथली बाजारपेठ अनधिकृत ठरेल. तर तुमचं सरकार वेगळं, त्यांचं सरकार वेगळं. अर्थात शिवाजी महाराजांच्या काळात सातपाडा गाव
जर आपण दोन हजार बावीस पर्यंतच्या घरांना संरक्षण दिलंय, मग दोन हजार नव्वदच्या घरांवर कारवाई कशी?
जुनी आहे, इतिहास तेवढाच आहे. मग या गावांनी अनधिकृत म्हणून अशा प्रकारची कारवाई का करायची?
आणि ती कारवाई करत असताना त्यांना पेपर दाखवण्याचे, अधिकाऱ्यांशी बोलण्याची देखील मुभा दिली जात नाही.
इथे जमलेल्या सानपाडा गावातल्या बऱ्याच लोकांना मी ओळखतो, कारण मी तर राहतो, मी बाजूला राहतो, त्यामुळे माझं गाव आहे आणि मी जो अभ्यास केला त्यामध्ये मुंबई महापालिकेमध्ये ग्रामपंचायत नसताना गावांचं सीमांकन होऊन गावाला जमिनीचा मालकी अधिकार मिळतो आणि हाच प्रयोग आपण करंजाडीमध्ये केला.
त्यामुळे कुठेतरी ठरवून हा ग्रामस्थांवर अन्याय केला जातोय. फक्त ही अनधिकृत अधिकृत म्हणजे ठरवली गेलेली अधिकृत घरांवरची कारवाई आहे असं या ठिकाणी मी म्हणेन. परंतु अनेक विषय आहेत. आज सानपाडा ग्रामस्थांनी अनेक विषय घेतलेले आहेत. या सानपाडा गावातील जो अनेक वर्षापासून असलेला तलाव, त्या तलावाचा देखील असलेला भूखंड हा देखील सिडको विकते.
हायकोर्टाने आदेश दिले जिल्हाधिकाऱ्यांना की मूळ गावधारक प्रस्तावित गावधारक यांचं सीमांकन आहे, त्याला संरक्षण मिळावं.
मग तुम्ही ग्रामस्थांचा या कोणत्या बाबतीत विचारच करणार नाही का? तर कुठेतरी यांना यांची या सर्व गोष्टीची जाणीव करून देणं हे अत्यंत गरजेचं आहे.
त्या तुम्हाला तिथे पेपरमध्ये किरण पाटलांनी तो प्रस्ताव तयार केला आणि गावाला सुरक्षा दिली.
त्यामुळे येणाऱ्या कालखंडामध्ये हे अन्यायकारक होणाऱ्या कारवाईच्या विरोधातलं आंदोलन हे अजून लोकशाहीच्या मार्गानं तीव्र केलं जाईल आणि आमचा सक्रिय सहभाग या आंदोलनामध्ये असतो.
आता सानपाडा गावचे इथे लोक एवढ्या मोठ्या संख्येने आहेत. आपलं जरी आंदोलन असलं तरी माझी अशी विनंती आहे की.